नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील आघाडीची अभिनेत्री तेजश्री प्रधान नेहमीच चर्चेत असते. तिने आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळेच तिची कोणतीही भूमिका असते ती सुपरहिट ठरतेच. नुकतीच तेजश्री प्रधानची प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांबरोबर ग्रेट भेट झाली आहे. याचे फोटो प्रेमाची गोष्ट मालिकेचे दिग्दर्शक विघ्नेश कांबळे आणि तेजश्रीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहेत. गुरुवारी 20 मार्चला तेजश्री योगेश केळकर, आयुष भिडे, कोमल सोमारे आणि दिग्दर्शक विघ्नेश कांबळे यांना भेट दिली. यावेळी या 5 जणांनी खूप एन्जॉय केलं. या ग्रेट भेटीत अमृता बने, राजस सुळे नव्हते, त्यामुळे विघ्नेश यांनी फोटो शेअर करत अमू राजस मिस you असं लिहिलं आहे. तसंच तेजश्री प्रधानने या भेटीची फोटो शेअर करत लिहिलं, आनंदी चेहऱ्यांसह आनंदी गुरुवार. तेजश्रीचं प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांच्या या भेटीचे फोटो सध्या चांगलेच चर्चेत आले आहे. या फोटोंमुळे चाहत्यांमध्ये एकच चूल लागली आहे की तेजश्री ही प्रेमाची गोष्ट मालिकेत परतणार आहे. दरम्यान तेजश्री प्रधानच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट मालिकेवर मोठा परिणाम झालेला दिसला. तेजश्रीने सोडल्यानंतर मालिकेच्या टीआरपीत मोठी घसरण झाली. त्यामुळे हा फोटो पाहून चाहत्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आहे, तो म्हणजे तेजश्री प्रधान पुन्हा प्रेमाची गोष्ट या मालिकेत दिसणार का, असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजश्री प्रधान प्रेमाची गोष्ट या मालिकेत पुन्हा पाहण्यासाठी दिसणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.